मित्रांनो, हे उपोषणकर्ते आहेत, हे आजचे आपले क्रांतिकारक आहेत. या क्रांतिकारकांना जपा, लक्षात ठेवा. जरांगे पाटील यांनी गावोगाव उपोषण करायला सांगितलं होतं. कशासाठी उपोषण करायला सांगितलं होतं माहिती आहे का? त्यांना माहित आहे हे राजकीय पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, हे आपल्याला फोडू शकतात. भविष्यामध्ये आपला लढा आपण. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? अरे एक मराठा. सगळ्यांचे हात वरी असले पाहिजेत आणि हे जे आरक्षण गीत आहे याच्यामध्ये तुमची साथ पाहिजेत. तुम्हाला आरक्षण म्हणायचं आहे. मी एक वाक्य म्हणेल, तुम्ही एक वाक्य म्हणायचं जोरात. जरांगे पाटील मागतात, तुम्ही म्हणायचं आरक्षण. सगळ्यांनी म्हणायचं हातवारी करून. जरांगे पाटील मागतात, मराठ्यांना मागतात, कुणब्यांना मागतात. आम्ही कुणबीच आहोत, आम्हा आरक्षण पाहिजेत, ओबीसीतून पाहिजेत, पन्नास टक्केच्या आत पाटलांना साथ, पन्नास टक्केच्या आत. आपलं आरक्षण कोण कोण दिलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. घटनेने दिले, घटनेने दिले, बाबासाहेबांनी दिले, शाहू राजांनी दिले. तुम्ही आमचे घेतले, आता आमचे पाहिजे. आम्ही घेणारे आहोत, तुम्हा द्यावेच लागेल. आम्ही भांडून घेऊ, ठाण मांडून घेऊ, तुम्हा कोंडून घेऊ, आम्ही घेणारे आहोत, तुम्हा द्यावेच लागेल. आरक्षण कशासाठी पाहिजेत मित्रांनो? आमच्या भविष्यासाठी. सगळ्यांनी एकदा भविष्यासाठी, आमच्या भविष्यासाठी, आमच्या अस्तित्वासाठी आम्ही घेणारे आहोत. आमच्या मुलांसाठी, आमच्या मुलींसाठी आमचे अस्तित्व बनलंय. आता आरक्षण कुणा कुणाला नाही पाहिजेत ते लक्षात ठेवा मित्रांनो. प्रस्थापितांना पाहिजे नाही, प्रस्थापितांना पाहिजे नाही, कारखानदारांना पाहिजे नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं. मी परत एकदा.